मावशी बघा मस्तपैकी सुरमई कापते. आणि बघ इथे kolambi सुद्धा आहे. 100 रुपयाला वाटा आहे का?
हा, जिवंत आहे नुसतं.
जिवंत kolambi, खाडीतली kolambi आहे हा ही. आपली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. तर खिचडी मुगाची आणि इथे kolambi bhat 2, मटन अर्धा किलो आणि इथे बघताय तुम्ही chicken pakoda. किती छान आहेत ना अंकल. कितीला या?
हे बघा किती सुंदर सर्विंग पॉट आहे, किती क्यूट आहे ना. वाव, पण क्वांटिटी छोटी आहे.
छान आहे. हा, मग त्याच्यामध्ये मोठी साईज पण आहे, छोटी मोठी मोठी मोठी.
किती सुंदर.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तर सकाळी सकाळी चालू गव्हाण फिश मार्केटमध्ये, म्हणजे आता पोहोचलोय मी. तर आपल्याला ना kolambi घ्यायची ऑर्डर आहे ना, ते आपल्याला ताईला ऑर्डर द्यायची आहे. तर जरा घाई आहे, म्हणजे लवकर आपल्याला ऑर्डर द्यायची आहे. तर चला आता मार्केटमध्ये पोहोचलो तर पटापट आता आपण kolambi घेऊया. आणखीन मटण सांगितलं आहे, chicken pakoda सांगितलं आहे, खिचडी सांगितलं आहे त्यांच्या बेबीसाठी. तर चला मार्केटमध्ये जाऊया पहिला. आता सीझन आलाय पोपटीचा आणि या शिंगा पण येतो. या शिंगा कशा देता हो?
हे शेंगा 40 रुपये पाव.
40 रुपये पाव. आणि तुरीच्या?
भारी. तुरीचे पण तेवढं.
तुरीचे पण तेवढेच का?
घ्या तुम्हाला 150 रुपये 1 किलो, 150 मिळेल.
1 किलो 150 का? मस्त भरलेले आहेत.
भरलेले भारी.
तुरीच्या पण मस्त भरलेले आहेत.
हे पण भरलेले, मोठी तुरी.
मार्केट लागलेलं आहे.
याला तुकडे टाकू नाही.
मावशी kolambi कशी आहे?
600 ने मस्त.
600 रुपये. बाबा जाम महाग आहे.
मोठ कोलबी बसून अशी भेटते काय?
तर बाबा kolambi पाहिजे. कोलंबीची साईज बघा.
सुरमई बोंबीला.
आज जास्त मार्केट नाही लागलेला वाटत. मंगळवार आहे म्हणून. हा, उपासच आहे
मंगळवार उद्या शंकरची परवा गुरुवार शुक्रवारी खुली.
त्याच्यामुळे मार्केट नाही लागला का?
शुक्रवारी तुला फुल मिळेल.
तर आता आपण काय करणार माहितीये का, आता kolambi आपण घेऊया. जास्त मार्केट पण नाही लागलं त्याच्यामुळे आपण एक्सप्लोर नाही करणार. तर kolambi घेऊया आणि चिकन मटन घेऊया आणि घरी जाऊया, डायरेक्ट रेसिपी दाखवतो तुम्हाला. मावशी बघा मस्तपैकी सुरमई कापते. आणि बघ इथे kolambi सुद्धा आहे. 100 रुपयाला वाटा आहे का?
हा, जिवंत आहे नुसतं.
जिवंत kolambi, खाडीतली kolambi आहे हा ही. खायला खूप छान लागते. 100 रुपयाला वाटा. आणि बोंबील, बोंबीलचा वाटा बघा किती मस्त पैकी आहे, 200 रुपयाला वाटा.
200.
आणि बोंबीलची साईज पण बघा आणि मस्त फ्रेश आहेत बोंबील.
करली.
करली मासा, याला काटे असतात, भरपूर काटे असतात.
मग भरपूर. लय काट असतात.
हे मग कसं देता?
खायला टेस्टी असते ती.
खायला टेस्टी असते. मग कसं देता बा?
ती 100ला, ही 500 एकाचा.
ही 500ला एक आणि हे 100 रुपयाला एक. मावशी बोलते खायला टेस्टी असते पण काटं भरपूर असतात.
कापून देते जे.
तर आता आपण kolambi घेतली. तर सर्व आता आपण स्नेहाजवळ दिलेलं आहे आणून. इथे kolambi आहे, चिकन आहे आणि मटन आहे. याच्यामध्ये मटन आहे. तर आता मी जातोय मसाले कुरिअर करायला. तर कालच या ऑर्डर आल्या होत्या, टोटल 20 पार्सल आहेत. तर हे पण मी देऊन येतो कारण दुपारचा राऊंड आहे. तर पहिल्याच राऊंडमध्ये सर्व मसाले जातील ना स्नेहा. तर मी देऊन येते हा पटकन. सर्वांचे मसाले मी आता कुरिअर करून आलो आहे. आणि बघा इथे आता ना स्नेहा हे chicken pakoda बनवते.
हो.
इथे ताईची बेबी आहे ना, खिचडी बनवते.
खिचडी. हा, खिचडी करते.
आणि इथे kolambi bhat बनवते.
प्रॉन्स भात. हो.
हिरवा वाटण टाकतेस का?
हो.
थोडीशी घाई आहे म्हणून तुम्हाला आज रेसिपी नाही बघायला भेटणार. इथे मूग डाळ पण टाकलेली आहे बघा. ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. खिचडीवरती हां.
नाही, थोडंसं टाकलंय, बेबीला आठवण आली.
तर खिचडी मुगाची आणि इथे kolambi bhat 2, मटन अर्धा किलो आणि इथे बघताय तुम्ही chicken pakoda.
हो.
तर ऑर्डर कंप्लीट झाली. तर चला आता आपण पटकन ताईला देऊन येऊया. तर आता आपण आपली ऑर्डर घेऊन आलो.
हाय हाय, नमस्कार, कैसा है?
नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार ताई.
आ जाओ आ जाओ आ जाओ, thank you.
Sorry हा लेट झाला थोडासा.
आ जाओ. नहीं नहीं, लेट एक्चुअली भूख नहीं लगा सर, हमको निकलने का, इसको खिला के थोड़ा बहुत नहीं.
नाही नाही नाही, आता आम्हाला जायचं मला. हां हां, अच्छा अच्छा अच्छा. आणि ताई तुम्ही, दादा आणि ताई तुम्ही जॉब कुठे करताय?
तो
कतारला.
कतार.
मग आता मग रिटर्न कधी असणार तुमचं?
फेब्रुवारी.
फेब्रुवारीला.
हाँ.
अच्छा, Thank you.
Thank you so much.
अंदर नहीं आएगा.
आणि तुम्ही मागे जेवण ऑर्डर केलं होतं तर कसं होतं टेस्ट?
बहुत मस्त.
अच्छा था टेस्ट दादा?
मस्त.
ते फ्राय, फिश फ्राय सांग का?
कौन सा फ्राई फिश तो मस्त था. मैं पहला बार रियली बॉम्बिल तो मैं इतना नहीं पसंद नहीं करता हूँ, फिर भी मैं कल भी खाया बचा हुआ.
हाँ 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 हाँ. अच्छा अच्छा,
बहुत कल.
बहुत अच्छा लगा मेरे को, सुपर लगा, बहुत अच्छा लगा
अच्छा लगा. Thank
Thank you, thank you.
really.
you, thank you so much.
Sabudana vada, pohe.
अंदर अंदर नहीं आएगा. साबुदाना वड़ा भी नहीं खाता है मैं, फिर भी मैं खाया कल.
हाँ हाँ, Thank you, बहुत अच्छा लगा soon K.
Thank you, thank you, thank you.
चला ताई, चला, thank you.
असंच प्रेम असू द्या.
और आपका वो कितना है बताने का, क्योंकि ऐसा नहीं है.
हाँ, वो बाद में बता दे.
हाँ,
ओके ओके, चलिए,
Thank you दादा.
वो गूगल पे करेगा.
चला चला, आणि best of luck.
Okay, thank you so much.
चला, Bye bye. हां हां, चला.
दीदी को पूछा करके बोलो. ओके.
तर आता संध्याकाळचे वाजले 4ला 10 मिनिटं बाकी आहेत, तर 3:45 वाजलेले आहेत. आणि म्हणजे आपण ऑर्डर दिली ना, त्यानंतर थोडासा आराम केला. तर आता
जेवलो वगैरे, घरातले काम केले.
आता संध्याकाळ झाली, आम्ही तिघेजण रेडी झालोत आणि आता आम्ही चाललो डॉक्टरकडे ना, डेंटिस्टकडे चाललो.
डेंटिस्ट कडे.
जसं तुम्हाला बघा आता मी मध्ये सांगितलेलं का, तरी पण झालं असेल 10-15 दिवस झाले असेल का दाताची ट्रीटमेंट करायची. तर माझी ट्रीटमेंट झालेली आहे बघा. असं तुम्हाला समजणारच नाही किती हे झालं ना, डिफरंट वाटतंय.
आणि थोडा पण पेन झाला नाही यांच्या ट्रीटमेंट असताना, कारण आपण पहिले सांगितलं की ऍक्सिडेंट झाल्यामुळे तो हे काय बोलतात, ब्रेक झाला आतमधून, थोडंसंच राहिलेला आणि पूर्ण ब्लॅक झाला होता.
हा, म्हणजे ब्रेक झालाय. आणि काय झालं होतं, हा, आणि काय झालं होतं माहितीये का, इथनं असं म्हणजे एकदम ब्लॅक झालं त्याला आणि थोडासा येलो टाईप झाला होता. तर ते काय केलं माहितीये का, ते त्याच्यावरती ट्रीटमेंट केली आणि त्या पूर्ण ट्रीटमेंटला किती खर्च झाला, 11,000 रुपये झाला.
11,000.
आता खूप जण बोलतील का 11,000 रुपये म्हणजे खूप झाले. तर ही जी ट्रीटमेंट केली ना, हे म्हणजे ते हॉलिवूड आणि बॉलिवूडचे जे ऍक्टर्स लोक असतात ते लोक करतात ना, ही ट्रीटमेंट केलेली आहे मी ना.
हो.
म्हणजे तुम्हाला म्हणजे जेव्हा आपला समोरचा माणूस बघणार ना, तर मला ज्याला माहिती असेल म्हणजे फ्रेंड सर्कलमध्ये जर ते जर बघतील ना, ते म्हणजे डायरेक्ट शॉक होतील. एवढा म्हणजे इक्वल करून घेतलेला आहे, म्हणजे जो कलर वगैरे आणि सेम पोझिशनमध्ये जेवढा होता तसंच आहे.
हो,
आता तुम्हाला व्हिडिओमध्ये नसेल समजत, पण खूप चांगला केलाय. पण जिथे आपल्या बोलतात ना पैसे जर जास्त जात असतील पण त्याचा एक्सपिरियन्स पण असते त्या व्यक्तीचा.
सॅटिस्फाईड झाला पाहिजे माणूस, असं आहे. तर बघा आता रूट कॅनल म्हणजे खूप कमी वाले 400 रुपये वाले पण होतात, थोडे महागवाले पण होतात.
हा हा, आता तुझंच केलेलं माहितीये ना किती पेनफुल झाला होता बाबा.
आपण जसं जाणार. हा, तर पेनफुल होता आणि 4000 रुपये घेतलेले. म्हणजे कधी कधी काय होते माहित आहे का, जास्त पैसे घेऊन पण आपण सॅटिस्फाय नाही होत आणि कधी कधी कमी मध्ये पण होऊन जातो.
हा.
एक हे पण असते, पण कमीवाला पण ते खूप रेअर असते.
आणि पण तो प्रोफेशनल नव्हता, तो दुखणार नाही दुखणार नाही बोलत होता ना, किती वाट लावलेली पूर्ण.
हा, असंच म्हणजे शिकणार असा होता. बापरे, कमीत कमी 15 दिवस इतकं म्हणजे ते काढताना वगैरे रूट कॅनल करताना भरपूर. मी बोले नेक्स्ट टाइम करणारच नाही असा.
आणि माझा हा जो दाताचा जो ट्रीटमेंट केला तो एकदम प्रोफेशनल आहे. तो कसा बोलतोय माहितीये का, जराशी पण कल लागली ना तुम्हाला तर मी पैसे घेणार नाही, फ्रीमध्ये करून घेणार.
फ्री मध्ये करून देणार.
म्हणजे याला बोलतात टॅलेंट, एक्सपिरियन्स मेन म्हणजे डिग्री घेतल्यात असतात त्या पूर्ण.
टॅलेंट, एक्सपिरियन्स बोलते, बरोबर. आणि जे प्रॅक्टिस वगैरे खूप करतात त्यांना ते एक्सपिरियन्स मिळते, त्याच्यामधून ते खूप प्रोफेशनल होतात आणि प्रोफेशनल झाल्यावरती ते पाहिजे तसं काम करू शकतात.
हा,
तर आपण दोन पैसे एक्स्ट्रा गेले तरी चालेल, पण चांगला मिळतो.
आणि हा, आणि खर्च करतोय तर कोणावरती, स्वतःवरतीच करतोय, जरा चांगला करायला पाहिजे ना.
हो हो,
आणि असं पण नाही का आता आपली ट्रीटमेंट केली तर मग नंतर काही वर्षानंतर हे ओरिजिनल लावलेलं आहे ना, तर काही वर्षानंतर म्हणजे तो खराब होईल असं काहीच नाही. सांगितलं डॉक्टरने, बोललं लाईफ टाईम जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत बोलला.
हा
फक्त केअर करावी लागते. केअर म्हणजे काय, कॅव्हिटी ते आपण ते
हा, म्हणजे ते केअर करायची म्हणजे काय, असं तोडायचं आणि त्याच दातातून, नाही तर आपण अक्रोड तोडायला जाणार डायरेक्ट समोरून, तर ते थोडासा ते प्रत्येकाला करायला पाहिजे.
केअर म्हणजे हा. आणि आता लास्ट वाली व्हिडिओमध्ये आम्ही असं पण सांगितलेलं का माझ्या दाताची ट्रीटमेंट झाल्यावरती स्नेहाची करणार आहोत.
हा,
तर आता आम्ही स्नेहाची ट्रीटमेंट करण्यासाठी चालू दाताची. तर चला कंटिन्यू, आता पटापट जाऊया नवी मुंबईमध्ये. आणि काय किती दिवसात तुझा होईल बोलले?
3 दिवसात बोलले, कमीत कमी 4-5 दिवस पण होऊ शकतात.
3 दिवसात होईल.
आपल्याला काही चेंजेस हवे असतील तर 3 दिवस मध्ये होऊन जाईल.
हा तर चला कंटिन्यू. सानू पण रेडी झाले ना? सानू जायचा?
सानू अशी ड्रेसिंग मस्त वाटते मला, ही जी घातली ना, क्यूट वाटते असं ना, कॅज्युअल एकदम मस्त.
हा छान वाटतंय.
चल जाऊया. हा जाऊया.
कुठेतरी फिरायचा प्लॅन करायचा का आपण?
कुठे जायचंय?
जायचा?
कुठे घेऊन जाणार?
हम जाएंगे महाकाल.
ओंकारेश्वर जायचंय.
ओंकारेश्वरला. मग तिथून शिवाय ओंकारेश्वरला पण जायचं आपण.
ठीक आहे, जाऊया चला.
चल जायचं मग आता आपला नवी मुंबईमध्ये.
हो बोलतो चला जायचं उज्जैनला.
आता आम्ही डॉक्टरकडून आलो आणि स्नेहाचं जे दाताचं होतं ते फायनली झालेलं अजून 3 दिवसानंतर.
चालू आहे अजून 2 ते 3 दिवसात होईल आपलं
हा तर इथे काय बोलणार एक्झिबिशन ना बंद झाले, आज लास्ट डे.
एक्झिबिशन होता आज लास्ट डे होता, लास्ट
तरी असं दिसला म्हणून थांबलोय. हे बघा कसे भारी भारी बाऊल आहेत नाही, हे लाकडाचे आहेत? नाही नाही मातीचे आहेत.
लाकडाचे
किती छान आहेत ना. अंकल कितीला आहे हा? 600 रुपयाला आहे. मस्त वाटते बा,
मातीचे. हा,
मस्त वाटते ना. पण हेवी पण आहे. म्हणजे असं हे घरामध्ये आपण शोपीस साठी ठेवायचं आणि त्याच्यामध्ये काहीतरी फ्लावर्स वगैरे.
शोपीस साठी. हा, फ्लावर.
बघा असे किती छान छान आहेत ना. हे वाले बघ गमला ना बोलतात हा,
फ्लावर बेस बोलतात ना त्याला.
हे फ्लावर याच्यामध्ये ठेवतात ना. अंकल हे कितीला आहे? आज बंद झाला ना आता?
कल से बंद हो रहा है।
काल उद्यापासून बंद होणार. हा हा 1250 700.
ये 1250 है और 700 है।
हे बघा याच्यावरती स्टँड पण असं आहे, स्टँड वरती पण ठेवू शकते ना.
छान दिसतंय.
मस्त आहे. हे बघ असं बांबू प्लांट मध्ये बनवतात ना हे चायनीज लोक.
कशासाठी आहे?
काय माहिती स्टँडच असेल ना.
स्टँडच आहे की. लिचीला आपण एक असं घेऊया, मला असं
हे बघा किती छान छान हे कप.
हे घ्यायचं का?
वा किती मस्त आहेत ना, किती मस्त. हा डक बघ कसे, duck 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 duck.
हे बघा किती सुंदर सर्विंग पॉट आहे, किती क्यूट आहे ना. वाव, पण क्वांटिटी छोटी आहे.
छान आहे. हा मग त्याच्यामध्ये मोठी साईज पण आहे, छोटी मोठी मोठी मोठी.
किती सुंदर आहे ना, पण ज्यांच्याकडे डायनिंग टेबल असेल त्यांच्यासाठी बेस्ट आहे ना हे बघा.
हा, मस्त आहे. तर आता ना आम्ही घरी आलो आणि जिथे आपण बघा एक्झिबिशन काय बोलतात ते, तर ऍक्च्युअली बंदच झाला होता.
एक्झिबिशन
म्हणजे भरपूर काही म्हणजे त्यांचं जे काही साहित्य विकण्यासाठी आणलेले होते ते सर्व बंदच केलं होतं, पॅक करत होतं.
पॅक करत होते.
त्याच्यामुळे आम्ही काही तिथे काही एक्सप्लोर करत बसलोच नाही आणि डायरेक्ट घरी आलो. आणि येता वेळी बघा मस्तपैकी वडापाव आणलेत.
आपल्या मधले फेमस वडापावचा सुगंध आला तर आम्ही ते रावच नाही, म्हणजे बोलतात ना खूप दिवसातून खाणार आपण ना, महिन्यातून. चटणी टाकू
आणि सानू बघा, सानूला मोमोज आणलेत. खा मोमोज. वडापाव बघा किती सुंदर.
कधीतरी चालते आपण ना, महिन्यातून.
कधीतरी नाही, म्हणजे जेव्हा मन होईल ना तेव्हा बिंदास खायचा.
मला वाटतं 3 ते 4 महिन्यानंतर खाणार.
लाईफ आज आहे तर उद्या नाही.
ते तर
खा, मौज करा, मजा करा.
सगळ्यांसाठी आहे, आमच्यासाठी नाही सगळ्यांसाठी आहे.
या सर्वांनी वडापाव खायला.
गरम गरम
जसा सुगंध सुटेल तसंच टेस्ट ना, खरंच खूप छान.
मी नंतर खाणार वडापाव.
नंतर कसे?
ती पण वडापाव खाणार होती नंतर खा तू खा.
अच्छा, तर मग आता ब्लॉगला आपण एंड करूया. तर बघा सकाळी आपल्याला ऑर्डर आले होते.
हो.
ताई कतारचे जॉब करतात ना कतारला.
हा.
तर आता त्या घरी जाता जाता, म्हणजे कोकणामध्ये त्यांचं घर आहे, तर जाता जाता आपल्याकडनं kolambi bhat, मटन, पुन्हा त्यांच्या बेबीसाठी खिचडी ऑर्डर आणि chicken pakoda सुद्धा ऑर्डर केला होता.
हो हो
मग ही पूर्ण ऑर्डर करून झाल्यावरती आम्ही गेलो नेरूला दातांचा हे करायला, स्नेहाची ट्रीटमेंट आहे.
हो.
तर आता 3-4 दिवसामध्ये परत बोलवलेलं आहे. आणि आता आम्ही आलो घरी आणि आता नाश्ता करतोय. तर आजचा हा ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.